कल्पना करा, आपण आपल्या घरात शांतपणे बसलो आहोत आणि अचानक एक जबरदस्त आवाज ऐकू येतो. बाहेर जाऊन पाहतो तर घराच्या छपराला छिद्र पडलेलं आहे आणि जमिनीवर एक अनोळखी वेगळ्याच रंगाचा दगड पडलेला दिसतो. काहीसं असंच लिमगाव येथे शेतकरी भिकाजी अंभोरे यांच्या घरात घडले आणि संपूर्ण गावात खळबळ माजली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते polkhol मध्ये. बीड जिल्ह्यातील लिमगाव येथे सोमवारी दुपारच्या वेळी अचानक मोठा आवाज झाला. अंभोरे कुटुंबियांनी शोधाशोध केली असता त्यांच्या घराच्या पत्र्यावर एक मोठं छिद्र दिसलं आणि खाली दोन विचित्र दगड पडलेले आढळले. या घटनेने केवळ शेतकऱ्यांना नव्हे तर संपूर्ण गावाला अचंबित केलं. हे साधे दगड नव्हते, तर कदाचित अंतराळातून आलेले उल्कापिंड असावेत असा अंदाज बांधला जात होता. या घटनेची माहिती मिळताच तहसील प्रशासनाने घटनास्थळी भेट दिली आणि पंचनामा केला. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर येथील APJ Abdul Kalam अंतराळ विज्ञान केंद्रातील तज्ज्ञांनी हे दगड ताब्यात घेतले. जवळपास अर्धा किलो वजनाचा एक दगड आणि दुसरा काळसर रंगाचा आढळल्याने संशोधकांचे लक्ष वेधले गेले. खगोल अभ्यासक मयुरेश प्रभुणे यांच्या म्हणण्यानुसार प्राप्त झालेल्या छायाचित्रांवरून आणि घटनास्थळी मिळालेल्या माहितीनुसार हा कॉन्ड्राईट स्वरूपाचा उल्कापिंड असल्याची शक्यता आहे. याचा अर्थ असा की हे दगड अंतराळातून पृथ्वीवर कोसळले असावेत. या घटनेला अशनिपात म्हणतात, म्हणजेच आकाशातून उल्कापात होणे. तज्ज्ञांच्या प्राथमिक निरीक्षणानुसार सुमारे 80 सेंटीमीटर आकाराचे हे उल्कापिंड असल्याचं सांगितलं जात आहे. लवकरच याचा सखोल अभ्यास जिओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया करणार आहे. यानंतरच हे उल्कापिंड नक्की कशाचे आहेत, याचा पृथ्वीवर काय परिणाम होऊ शकतो आणि ते किती महत्वाचे आहेत हे स्पष्ट होईल. जर हे खरोखरच उल्कापिंड असतील तर बीड जिल्ह्याच्या इतिहासात ही एक अनोखी नोंद होईल. जगभरात असे काही मोजकेच प्रकार घडतात आणि त्यावर संशोधन केलं जातं. या घटनेने संपूर्ण परिसरात कुतूहल निर्माण केलं असून हे अंतराळातील दगड काय रहस्य सांगतील याची सर्वांनाच उत्सुकता लागली आहे. आपल्या डोळ्यासमोरच आकाशातून काहीतरी पृथ्वीवर पडत असेल तर ती एक थरारक घटना असते. ही केवळ एक अपघाती घटना नव्हे, तर कदाचित विज्ञानाच्या अभ्यासासाठी एक अनमोल भेट असू शकते. आता पाहायचं एवढंच की या दगडांचा खरा उलगडा कधी आणि कसा होतो.